मंडळी, कमी वेळामध्ये पौष्टिक आणि मजेदार काहीतरी खायचं आहे तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाटी नाचणीचा पीठ, एक वाटी तांदळाचा पीठ, अर्धी वाटी बारीकसा रवा घेतलेला आहे, दोन चमचे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं जिन्नस एक छानसं मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडं थोडंसं पाणी घालून ह्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं. गुटळ्या नाही व्हायला पाहिजे, अगदी स्मूथचं असं बॅटर व्हायला पाहिजे. अशाच पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. आज जी रेसिपी बनवणार आहोत एक पौष्टिक असं चविष्ट हा या रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची जी रेसिपी आहे ती चवीला पण अप्रतिम असं आहे. आता ह्याला एक छानसं बॅटर तयार करून घेतल्यानंतर ह्याला झाकण झाकून दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटानंतर अजून एक वेळा ह्याला छानसं बॅट ह्याला मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये एक चमचा ओवा जिऱ्याची पूड, पाच सहा हिरव्या मिरच्याचे काप करून घेतलेला आहे, एक गाजराचं खीस करून घेतलेला आहे, एक सिमला मिर्च असं बारीक चॉप करून घातलेला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे घातलेले आहेत, कोथिंबीर, लसूण अद्रक असं बारीक खिसीनं खिसून घेतलेलं आहे. ह्याच्यामुळं ना ह्याला खूप चांगला टेस्ट येतं. हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं. मीठ घालायचं चवीनुसार. खूप घट्टसर नको, अशा पद्धतीनं ह्याचं बॅटर व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं, खूप जास्त जाडसर नको. बॅटर तयार करून घेतल्यानंतर गॅस चालू करून मी तर अगोदरच तवा ठेवलेला आहे. तुम्ही पळीच्या साहाय्याने किंवा एका फुलपात्र्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने डोसा घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं हे घातल्यानंतर बारीक गॅस करून ह्याला मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं. मग तुम्ही बघू शकता किती छान असे गोल्डन कलर आलेला आहे ह्याला आणि पौष्टिक असा आहे, भरपूर भाज्या घातल्याला आणि चविष्ट पौष्टिक असा आणि साधं सोपं आणि झटपटीत होणारा हा रेसिपी आहे. ह्याची पूर्वी तयारी न करता हे झटपट होणारा डोसा आहे. अशाच पद्धतीने सगळे डोसे घालून घ्यायचं. तुम्ही पळीनेही घालून घेऊ शकता किंवा फुलपातर किंवा वाटीनेही घालून घेऊ शकता. ह्याचा बॅटर खूप घट्टसर नसतं, गा एक ताकाच्या प्रमाणे असतं. ताक थोडंसं मग अशाच पद्धतीनं सगळे डोसे घालून घ्यायचं. साईडनं असं तेल सो एक चमचा असं तेल सोडायचं. तुम्ही कलर बघू शकता किती छान आलं आहे आणि चवीला तर अप्रतिम असं झालेलं आहे. मग अशाच पद्धतीने सगळे डोसे करून घ्यायचं. बघा तुम्ही क बघू शकता किती छानसं झालेलं आहे, सुटसुटीत असं. आणि ह्यासोबत तुम्ही आलूची भाजी किंवा चटणीसोबत लोणच्यासोबत खाऊ शकता. लहान मोठे थोर सगळ्यांना आवडतील असा आणि झटपट कमी वेळामध्ये बनणारा नाचणीचा डोसा रेडी झालेला आहे.